तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव तेजस कदम. आपल्या मराठी youtube चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर खास तुमच्यासाठी पुन्हा एकदा recipe चा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर काल मी कामावरून येताना बांगडे आणलेले, तर आई त्याचे फ्राय करणार आहे, bangda fray करणार आहे. तर आईची recipe कशी होती ते लास्टपर्यंत बघा. तुम्हाला आवडली तर कमेंट करा, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर आपल्या कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता बघा तुम्ही आईची recipe. मित्रांनो, इकडे बघू शकतास तुम्ही बांगडे आणलेले आणि 100 रुपयाचे 20 आहेत, मोजून दिल्यानं 20 की 21 आहेत काहीतरी. हे चांगले आहेत, आई इकडे साफ करता.
चांगले चांगले,
तर बघूया आता साफ करू घेतल्या ना.
बरे.
आणि ह्यो बघा आमचो बिबटो, दुसरो एक गेलो तो मामा. ह्यो बघा एक आहे, एक आतमध्ये. ह्यो बघा हे पप्पी, तो एक हा तिकडे महाराज रेपटा होता कसा.
ये.
हे दिल्यान त्यांना चांगले आई बांगडे.
चांगले हो.
तर आज मित्रांनो आई फ्राय बनवणार हा, तुमका दाखवता. तर एक तकडे रेपटा होता, एक तकडे. ये ये ये, हे बघ, हे बघ, ये. घरभर घाण करतलो तो सगळी. मस्त एकदम ताजे आहेत.
उठ.
उठ बाजू उठ, आज पार्टी आहे तुमची.
थांब बाबू, थांब थांब. हयची हयची.
मामाचा चांगलाच रेपटा होता. उठ, तू नाही खात तर उठ.
मित्रांनो, आकडे बघू शकतास तुम्ही, साफ करून घेतला ना दाईन पूर्ण. आता त्यांना धुवून घेऊया. आणि माझं बिट्टू बघा नकावडो, हे उठ, खायत नाही तर उगाच उठ. हे मित्रांनो काय खायत नाही, उगाच पुढे पुढे येत राहता. खा बघूया, खा खा खा, उगाच वासनी सो काढीत राहतलं. तर आता यांका धुवून घेऊया आणि मग पुढची recipe दाखवते तुमका काय काय करणार आहात आई. हे चल धुवूया, चल नाही का, चल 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 चल. तर आता आधी धुवून घेऊया. मित्रांनो, आता धुवून झाले मस्तपैकी, बघू शकता तुम्ही, एक नंबर पांढरे पांढरे आहेत, ताजे आहेत एकदम. आणि मी कामावर नाही येताना आणलेलं आहे. तर चला आता पहिले आधी चुलीत आग करून घेऊया. आपली चूल याच्या मागच्या व्हिडिओ रेसिपींच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघला असाल. तर चला आता recipe स्टार्ट करूया. आधी पहिली चूल पेटवूया. याकडे कोकमा घेतला, जरासं पाणी ओततंय बघ.
बस जरा होत पुरे नाही बघा.
मॅरिनेशनला सुरुवात केल्या ना आईन, हळद टाकल्या ना पहिली, आता काय मीठ, आता मीठ, बिट्ट्या ए बिट्ट्या बाजू को. मामा बघा बघा तेवढं हात. आता मसालो शी उठ. हा इतर बसून राहा. तर मसालो हळद आणि मीठ टाकून झाला. कोकमा आता चुरळता आहे, चुरायची ना अशी चांगली, रस काढून घ्यायचो. हे ठोंब्या काय काय तर सांग, तू काय आता करू काय पळालो. पाणी होतो
जरासा होत बस. अशी चुरायची बघ. आता असे आंबट लावायचा भरपूर.
ह्या टाकल्या कोकम टाकल्यावर काय होत आहे?
आंबट लागू काय भरपूर.
टाकू पाणी
दिवस नाही लागत. बस. चटणी मीठ आंबट
चांगला लागू का?
चांगला लावायचा. असं आता मिश्रण करायचं सगळं.
सगळ्या. आता
हे बघ, असं लावून ठेवायचा.
किती उशीर ठेवायचा असा
ठेवायचा 10-15 मिनटं ठेवायचा असं लावून.
सगळा करून? मॅरिनेशन तर एक नंबर झाला मित्रांनो, मस्त लाल लाल भडक दिसतात.
ठेवूया 15 मिनटं. 15 मिनिटानंतर भेटूया मित्रांनो. तर आग पेटवून झाली आहे मित्रांनो. तर आता फ्राय करू घेऊया बांगडे मस्त. आणि चुलीवरची recipe बघू कोणाकोणाक आवडतं ती कमेंट करून सांगा. तर तिकडे आई डाळ फोडणी देता गॅसवर, ती पण तुमका दाखवते. आई हे काय करतं?
डाळ करतो.
ही तिकटी डाळ. तर आई तिकटी डाळ करता इकडे. कांद्या बिंद्याची फोडणी दिला ना मस्तपैकी. हो, कसलो मसालो?
हो.
गरम मसालो. भात पण आपलं रेडी झालो आहे, बघू शकता सगळे.
मसाला.
आता लाल मसाला टाकला ना, तर आता डाळ फोडणी देणार आणि आम्ही बांगडो फ्राय करणार. आमका जास्त करून ही तिखटी डाळ आवडता बांगडो असलो की. वास भारी येता ना फोडणीचो. डाळ पण तयार झाली.
खोबरं टाकते.
तर आता डाळ पण झाली मस्तपैकी. आता एक उकळ येऊन दे थोडं उशीर, उकळ येईपर्यंत वाट बघूया. करकरीत करून टाक. आता हळद ॲड झाली या लेअरसाठी वरच्या.
मीठ मग.
मीठ झाला, मसाला. आपण तिखट कमी जास्त हवा तसा करून घ्यायचा. तांदळाचं पीठ खाया नुसतं रव्यातच. तर आज आई रव्यातच भाजणार हा. आता जाऊया चुलीकडे आणि भाजूया. चला, तर आपण मॅरिनेशन करूल्या बांगड्यांका झाले 15 मिनटं. आणि इकडे रवो हा त्याच्यात सगळं आईन टाकल्या ना. तर चला आता भाजूया मस्तपैकी. आता तुमका recipe चेच व्हिडिओ जास्त बघूक मिळतील. आणि तवो ठेवला ना चुलीवर, आग बघतो का कशी हवी तशी, त्यामध्ये तापून दे.
जर भानशेरा जाऊ.
तर आता तव्यावर तेल टाकलं ना आईन, तेल थोडा वेळ तापून दे जरा चांगला. भरपूर दिवसानंतर आईच्या आजची recipe बघूक मिळणार तुमका. बदलला रे तेवढा
असा लावायचा.
रव्यात लोळवायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो रव्याचा मॅरिनेशन करून घ्यायचा. पातळ अशी लेअर लावायची, करकरीत होऊ का एकदम. ह्याच्यात आम्ही तांदळाचं पीठ टाकला नाही हो, रवोचा फक्त. मस्त आमच्यासारखी एकदा recipe तुम्ही पण करून बघा. हे इकडे, हे इकडे. तर मित्रांनो आम्ही सगळेच एकदम नाही भाजणार आहोत, थोडे ठेवणार फ्रीजमध्ये. ते आमका आता 2-3 दिवसासाठी 4-5 भाजूया. हे ठेव आई, नेमकं मॅरिनेशन करून फ्रीजमध्ये ठेवणार. हे बघा एवढं ठेवूया आणि हे तेवढे फ्राय करूया.
पहिलं सोडला ना तव्यावर, तेल उडत अंगावर. हे एक ठेव बारको. हे पण ठेव वरती साईडला. एका तव्यातच सगळे गेले. <laughs> आग पण मस्तपैकी पेटता. आगीवर मस्तपैकी भाजतात चरचरावून. बघूक तर एक नंबर वाटता. तेल टाकायचं जरा.
नको नको.
ह्याच्यातच भाजूया. आता मस्तपैकी परतून घेऊया. एका साईडनं भाजले आहेत थोडे. एका साईडनं चांगले भाजले आहेत, मस्त झाले आहेत, करकरीत एकदम. मित्रांनो, भाजून झालेत एक नंबर, बघू शकता. आता मी घेतोय ताटात आहे.
तर मित्रांनो बघू शकता आपला ताट सजून झाला, डाळ हा, भात हा आणि भाजलेले बांगडे. तर चला आता खाऊन बघतोय कसा झाला आता. तर मित्रांनो थोडा गरम हा, तर मी खाणारच आहे. तर व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर आपल्या कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अजून recipe चे व्हिडिओ बघूचे असतील तर आपल्या बेल आयकॉनला ऑल ओव्हर सिलेक्ट करा. चला.